नमस्कार, Anandi Ideas मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भगवान महावीर जयंती निमित्त भाषण. आज आपण महावीर जयंती साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. भगवान महावीर जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर यांचा जन्म पाचशे नव्याण्णव इसवी सन पूर्वमध्ये वैशालीजवळील कुंडग्राम म्हणजेच सध्याचे बिहार येथे झाला. महावीर स्वामींनी तिसव्या वर्षाच्या वयात राजवैभव त्यागून संन्यास घेतला आणि आत्मकल्याणाच्या मार्गावर प्रवास सुरू केला. बारा वर्षाच्या कठोर तपश्चर्येनंतर त्यांनी केवल ज्ञान प्राप्त केले. भगवान महावीर हे केवळ जैन धर्माचे संस्थापक नव्हते, तर ते मानवतेचे मार्गदर्शक होते, ज्यांनी आपल्या जी विचारांनी जगभरातील लोकांचे जीवन समृद्ध केले. महावीर जयंती आपल्याला अहिंसेचा, सत्याचा आणि सहिष्णुतेचा संदेश देते. भगवान महावीरांनी आपल्याला जीवो जीवस्य जीवनमय या तत्वाचा उपदेश केला, ज्याचा अर्थ आहे की प्रत्येक जीव इतर जीवांच्या अस्तित्वासाठी महत्त्वाचा आहे. त्यांनी अहिंसा परमो धर्म म्हणजेच अहिंसा हा सर्वोच्च धर्म असल्याचे सांगितले. त्यांनी आपल्या आचार विचारांनी लोकांना जीवनातील खरं समाधान आणि आनंद शोधण्याचा मार्ग दाखविला. या दिवशी आपण भगवान महावीरांच्या शिकवणीचा आदर करतो आणि विचार जीवनात कसे लागू करता येतील यावर चिंतन करतो. त्यांनी अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य आणि सत्य यांचे पालन करण्याचे सांगितले, ज्यामुळे आपले जीवन शांतिपूर्ण आणि समतोल होऊ शकते. भगवान महावीरांच्या मार्गदर्शनाखाली आपण जगभरात शांती, सहिष्णुता आणि करुणा पसरवण्याचे कार्य करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.